गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे न्यू अपडेट आलेली आहे, कृषी सेवक म्हणजे जे नामकरण सहाय्यक कृषी अधिकारी झालेला आहे, त्या पदाची जाहिरात नेमकी कधी येणार आहे, या पदाला मान्यता मिळालेली आहे का, परीक्षा कोण घेणार आहे, टीसीएस घेणार आहे का एमपीएससी घेणार आहे, परीक्षा कशी ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर आपल्याला अजून जर काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमामधनं सुद्धा सांगू शकता. तर याचा अभ्यासक्रम, पेपर पॅटर्न, पात्रता, वेतन, वयोमर्यादा हे सुद्धा आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांग सांगणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये कृषी सेवक म्हणजे सहाय्यक कृषी अधिकारी या पदाकरिता online batches live plus recorded स्वरूपामध्ये सुरू झालेल्या आहेत. या प्रत्येक म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट करिता त्या त्या ब्रँचमधील फॅकल्टी उपलब्ध आहे. अनुभवी शिक्षक वृंद या ठिकाणी तुम्हाला सर्व तुमचे जे ॲनाटॉमी आहे किंवा जे कृषीचे घटक आहेत एकशे वीस मार्काचे ते सुद्धा चांगल्या प्रकारे शिकवणार आहेत. तर यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आणि ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही पाहू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलच्या माध्यमामधून प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेले आहे ते बघूया आपण. विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचं प्रति जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परत ते उपविभागीय प्रत्येक जिल्ह्यातील म्हणजे विभाग आहे त्या ठिकाणचे नावं आहेत, ते काय आपण जास्त वाचत बसत नाही. जे महत्वाचे अपडेट आहे ते सांगूया. विषय आहे बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी विहित प्रपत्रात माहिती सादर करण्याबाबत. संदर्भ आहे कृषी आयुक्तालयाचे पत्र जावक क्रमांक कृषी आस्थापना चार कृषी सेवक सरळ सेवा भरती दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हे अपडेट आहे. उपरोक्त विषयी सूचित करण्यात येते की कृषी सेवक पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे मागणी पत्र सादर करण्यासाठी बिंदू नामावली म्हणजे बिंदू नामावली म्हणजे किती त्या विभागामध्ये जागा प्रत्येक कॅटेगरी वाईज रिक्त आहेत, किती मंजूर झालेल्या आहेत, ते संपूर्ण म्हणजेच बिंदू नामावली. प्रमाणित करून आणण्यास्तव कृषी सेवक म्हणजेच त्यांचं सहाय्यक कृषी अधिकारी, सहाय्यक संवर्गातील कर्मचाऱ्यांची माहिती सोबतच्या विहित पत्रात तात्काळ म्हणजे लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच आपल्या कार्यालयातील माहिती सोबतच्या विविध विहित प्रपत्रात तात्काळ अधिकारी संवर्गातील संबंधित कर्मचाऱ्याचे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र व सेवा पुस्तकातील पहिले पान, कृषी सहाय्यक पदावर प्रथम नियुक्तीच्या आदेशाच्या प्र-, छायांकित प्रती म्हणजे झेरॉक्स सादर करण्यात याव्यात. सदर माहिती दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयात सादर करावी. सोबत प्रपत्र जोडण्यात आलेलं आहे. आणि हे जे माहिती आहे संजय माहोर प्रशासकीय अधिकारी आहेत, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्या सहीनिशी हे प्रपत्र आपल्याकडे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा आहे. डेट सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजेच ही जाहिरात लवकरात लवकर म्हणजे जाहिरात आचारसंहिता संपल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर याकरिता डिसेंबर जाहिरात सांगितली मी कधी येणार आहे. परीक्षा जर डिसेंबरच्या आत जर जाहिरात आली एकतीस डिसेंबर तर ही टी सी एस मार्फत होईल. जर पुढच्या वर्षी जर जाहिरात आली तर एम पी एस सी मार्फत एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. तर दोन्ही पण पॉसिबिलिटी आहेत. जाहिरात तर हंड्रेड पर्सेंट येणार आहे. दोन हजार प्लस जागेची वेगवेगळ्या विभागामध्ये जागा असणार आहे. परीक्षा एकत्रच होणार आहे. एम पी एस सीने घेतली तर ऑफलाईन असेल, टी सी एस ने घेतली तर ऑनलाईन स्वरूपामध्ये. ही मागच्या वेळेस जी परीक्षा झालेली आहे ती I B P S ने घेतलेली होती. ओके, आता नेमकं टेंडर कोणाकडे जाते हे एक्झाम घेण्यासाठी त्यावरती सगळं अवलंबून असणार आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. याची वयोमर्यादा बघा, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता अठरा ते अडोतीस आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. परत अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडू, अनाथ, दिव्यांग यांच्याकरिता सुद्धा राखीव जागा आहे. त्यांची वयोमर्यादा सुद्धा शिथिलक्षम करण्यात आलेली आहे. त्यासोबतच याचा अभ्यासक्रम मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक घटक, ओके, कृषी संबंधित हे थोडक्यात तुम्हाला अभ्यासक्रम पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल टॉपिक लिस्ट सांगणार आहे. त्यासोबतच याची शैक्षणिक पात्रता बघायला गेलं तर ज्यांचा जी टी सी डिप्लोमा झालेला आहे किंवा ज्यांचा बी एस सी ॲग्रीकल्चरल किंवा अलाइड ज्या ब्रँचेस आहेत म्हणजे फूडटेक असेल, बीटेक ॲग्री इंजिनिअरिंग आहे, बायोटेक्नॉलॉजी असेल, फॉरेस्ट फॉरेस्ट्री असेल, त्यानंतर हॉर्टिकल्चर असेल, त्या सर्व उमेदवारांना मेल अँड फिमेल दोघांना सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. तर ही एक सुवर्ण संधी आहे, मेगा भरती म्हणता येईल दोन हजार सव्वीस मधली. आणि जाहिरात आल्यानंतर तीन ते चार महिन्यानंतर हमखासरित्या परीक्षा कंडक्ट केली जाते. तर आपल्याला याकरिता योग्य तयारीकरिता तांत्रिक विषयासहित कृषी सेवक म्हणजे सहाय्यक कृषी अधिकारी बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सर्व लेक्चर दररोजच्या दररोज होणार आहेत. सिलेबस तुम्हाला कव्हर करून दिला जाणार आहे. Demo paper, marathon lecture, सुद्धा आपण घेणार आहोत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा नंबर आहे. या नंबरवरती नक्की कॉल करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा अभिप्राय कमेंटद्वारे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. ओके, या ठिकाणी थांबूया आपण आणि पुढचा जो अपडेट व्हिडिओ आहे तांत्रिक विषयासहित संपूर्ण अभ्यासक्रमाचा सुद्धा आपण टाकणार आहोत. त्याकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. येणारं नोटिफिकेशन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you.